महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या समस्या सुटण्याऐवजी त्याच्यातील गुंतागुंत दररोज वाढत चाललेली आहे. बांधकाम कामगार विषयक महाराष्ट्र शासनाचे जे धोरण आहे ते पूर्णपणे बांधकाम कामगारांच्या हिताच्या विरुद्ध आहे. उदाहरणार्थ, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे दोन हजार अकरा साली स्थापन झाल्यानंतर सुरुवातीला दोन टर्ममध्ये कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी त्यावर नेमले गेलेले होते. परंतु मागील तीन वर्षापासून त्यांनी या मंडळावर कायद्याने बंधनकारक असून सुद्धा, या कायद्यामध्ये तरतूद असून सुद्धा कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी त्यांनी या मंडळावर घेतलेले नाहीत. त्याचबरोबर बिल्डरचे प्रतिनिधी जे असतात ते सुद्धा तीन घेतलेले नाहीत. आणि याबद्दल अनेक वेळा विचारणा करून सुद्धा, प्रत्येक वेळेला हा प्रश्न उपस्थित करून सुद्धा हे महाराष्ट्र शासन त्याच्याबद्दल उत्तर द्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही. त्यांना याच्याबद्दल बोलायला कमीपणा वाटतो आणि कायदा पायदळी तुडवला जातो आहे. हे पहिलं उदाहरण आहे. नंबर दोन, या मंडळाचं गेल्या चार वर्षापासून सुप्रीम कोर्टाने सांगून सुद्धा सोशल ऑडिट केलेलं नाही. कारण महाराष्ट्रामध्ये देशातील सगळ्यात जास्त नोंदणीकृत कामगारांची संख्या आहे. आज साठ लाखापेक्षा जास्त आहे आणि सगळ्या देशामध्ये सगळ्यात उपकर जास्त गोळा करणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे. कमीत कमी आत्तापर्यंत पंचवीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही उपकरामधून गोळा झालेली आहे. कायद्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे ही कामगारांच्यासाठी रक्कम खर्च करायची आहे. व्यवस्थापनावर फक्त पाच टक्के खर्च केला जाईल, परंतु मागील वर्षी त्यांनी पाच टक्केपेक्षा जादा खर्च केलेले आहेत. म्हणजे त्यांना कुणाची भीती नाही, कशाची पर्वा वाटत नाही आणि प्रत्येक कायदा पायदळी तुडवला जातो. अशाच पद्धतीने त्यांनी सुप्रीम कोर्टाचं सुद्धा ऐकलेलं नाही, हायकोर्टचं ऐकलेलं नाही. हायकोर्टने त्यांना असं सांगितलं, दोन हजार एकवीसमध्ये आमच्याकडे त्याचा निकाल आहे, आमच्या संघटनेच्या वतीने निवारा बांधकाम कामगार संघटना आणि इतर संघटनांच्या वतीने हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली होती. आणि यासाठी केस दाखल केलेली होती की एक मुद्दा असा होता की हसन मुश्रीफ साहेबांनी कामगार मंत्री असताना दोन हजार एकवीसमध्ये सर्व कामगारांना पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येईल अशी घोषणा केली आणि निर्णय केला. परंतु उद्धवजी ठाकरे यांनी त्या निर्णयाला संमती मुख्यमंत्री असताना दिली नाही. म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलो. हायकोर्टमध्ये हा प्रश्न विचारल्यानंतर हायकोर्टने सांगितलं या महाराष्ट्र सरकारला, तुम्ही सहा महिन्यामध्ये कामगारांना बोनस द्यायचा का नाही, सानुग्रह अनुदान द्यायचं का नाही याच्याबद्दलचा निर्णय करा. परंतु आता चार वर्ष होऊन गेली तरी सुद्धा हायकोर्टचा हा जो निर्णय आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी हे महाराष्ट्र शासन करायला तयार नाही. एका बाजूला मते मिळवण्यासाठी लाडके बहिणीचा कार्यक्रम केला गेला, परंतु हा जो लाडका भाऊ आहे साठ लाख, त्याच्याबद्दल तरतूद असून सुद्धा, पैसे असून सुद्धा त्यांनी त्याची काहीही पर्वा केली नाही. हे त्यांच्या बजेटमधले पैसे नाहीत, हे पैसे आहेत ते कामगारांचे पैसे आहेत. कामगारांच्या पगारामधून मालकांनी एक टक्का बाजूला काढून जो सरकारकडे जमा केलेला आहे ते पंचवीस हजार कोटी रुपये आहेत आणि ते कल्याणासाठी वापरा पूर्णपणे कामगारांच्या, असं हा कायदा सांगतो. परंतु हे केलं नाही. इतकंच नव्हे, नरेंद्र मोदी सरकार जे आहे त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये सगळ्या राज्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही वस्तुरूपाने कामगारांना लाभ देऊ नका, त्यात गैरव्यवहार होतात, स्पष्टपणे त्या पत्रकात सांगितलेलं आहे, भ्रष्टाचार होतो, त्यामुळे तुम्ही जी काही तुम्हाला ज्यादा जा, जास्तीत जास्त रक्कम द्यायची आहे ती रोख रकमेनं द्या, बँकेमार्फत द्या. परंतु हा आदेश डावलून फक्त या महाराष्ट्रातल्या चार कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी त्यांनी भारत सरकारचा आदेश सुद्धा धुडकावून लावला, पायदळी तुडवला आणि मध्यान्ह भोजन योजना त्या कंत्राटदाराला त्यांनी जवळजवळ आठ हजार कोटी आतापर्यंत दिलेले आहेत, तीन हजार कोटीपेक्षा जास्त हे सुरक्षा संचाला दिलेले आहेत, तीन हजार कोटीपेक्षा जास्त हे भांड्यांच्यासाठी वाटप केलेले आहेत आणि फक्त रक्त काढून घेतलं जात कामगारच, कसले रिपोर्ट मिळत नाहीत. रिपोर्ट मिळाले तर हजारो कामगारांचे रिपोर्ट सारखेच असतात, काही त्यात बदल नसतो आणि त्याच्यासाठी तीन हजार नऊशे रुपये एका कामगारासाठी घेतले जातात. हे जे सगळं सुरू आहे, तिसऱ्या बाजूला या ठिकाणी ऑनलाईन कामाचा सगळा बोऱ्या वाजलेला आहे. आज सगळी ऑनलाईन पद्धत त्यांची सगळी उद्ध्वस्त झालेली आहे आणि हे मान्य करत नाहीत ते. आणि या ऑनलाईन पद्धतीसाठी सुद्धा आतापर्यंत त्यांनी चार हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम त्या कंपन्यांना देऊन टाकलेली आहे आणि आज सुद्धा मार्च महिन्यापर्यंतच्या तारखा संपलेल्या आहेत, अपॉइंटमेंट मिळत नाही मार्च महिन्यापर्यंत, अशी स्थिती आहे. लोकांना स्कॉलरशिप मिळत नाही, विधवा बाईला अंत्यविधीची रक्कम सुद्धा दोन दोन वर्षे मिळत नाही, तिला दोन वर्ष वर्षाला चोवीस हजार रुपये जे मिळायचे ते मिळत नाहीत. आणि योजनांचा सगळा, कारण लक्षच नाही यांचं, यांचं सगळं लक्ष आहे ते टक्केवारीकडे आहे. त्या भांड्यामध्ये, सुरक्षा संचामध्ये आणि या मध्यान्ह भोजन योजनेमध्ये वरपासून खालपर्यंत सगळे टक्केवारीमध्ये अडकलेले आहेत आणि या टक्केवारीमध्ये त्यांचा मेंदू सगळा नासलेला असल्यामुळे जेन्युइन जे कामगारांचे प्रश्न आहेत, कामगारांना जो दिलासा दिला पाहिजे त्याच्याकडे त्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि असं असल्याने हे अत्यंत गंभीर पद्धतीनं चालू आहे. याच्याबद्दल सरकार काही ऐकून घ्यायला तयार नाही, कामगार संघटनेवर चर्चा करायला तयार नाही. कसली लोकशाही? कामगार संघटनेवर सहा सहा महिने हे तयार करायला, चर्चा करायला तयार नाहीत. दोन हजार एकवीस मध्ये निवारा बांधकाम कामगार संघटनेबरोबर प्रश्न तयार झाले की चर्चा करा वेळोवेळी, असं हायकोर्टचा निर्णय, आदेश आहे. पण हा हायकोर्टचा आदेश सुद्धा हे सरकार सरळ सरळ हे धाब्यावर बसवतात, त्याची पर्वा करत नाही. तर मी आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलेलं आहे की हे महाराष्ट्र सरकार बांधकाम कामगार विषयक सगळे कायदे धाब्यावर बसवून फक्त चार कंत्राटदारांच्या फायद्यासाठी ही सगळी यंत्रणा राबवली जाते, कायदा धाब्यावर बसवला जातोय आणि कामगारांना आज सगळ्या महत्त्वाच्या योजनेपासून दूर ठेवलं जात आहे. बांधकाम कामगारांची घरं बांधा अशासाठी योजना आहे, दोन लाखाचं अनुदान आहे, दोन लाख कमी आहे, वाढवायला पाहिजे. परंतु एका बाजूने महाराष्ट्र सरकार सांगतंय की आम्ही या दोन वर्षामध्ये तीस लाख घरे बांधणार आहे आणि ज्या योजनेमध्ये पैसे आहेत, जी योजना राबवली जाऊ शकते त्याच्याकडे मात्र त्याची पर्वा नाही. अत्यंत बेजबाबदारपणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक अधिकारी स्वतःच्या लहरीप्रमाणे या घरांचे प्रश्न, घरांचे अर्ज स्वीकारतो, न स्वीकारतो, काही पत्ता लागत नाही. वर्ष झालं, दोन वर्ष झालं तरी उत्तरं दिली जात नाहीत. आता तर या तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला तर त्यांनी कायदाच करून टाकला. त्यांनी सांगितलं की बांधकाम कामगारा मागे कमीत कमी तीन वर्षे हा नोंदीत असला पाहिजे, त्याशिवाय घरासाठी अर्ज करायचा नाही. पूर्वी ती एक वर्षाची अट होती. अशा पद्धतीने सुद्धा प्रत्येक योजना कशी कापली जाईल, बांधकाम कामगारांना कसा लाभ मिळणार नाही हे बघितलं जात. आता तर त्यांनी प्रसूतीची रजा जी आहे ती त्यांनी आरोग्य योजनेमध्ये घालायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी प्रसूती रजेसाठी महिलेला पंधरा हजार महाराष्ट्रामध्ये मिळत होते, स्त्रीसाठी वीस हजार मिळत होते. हिमाचल प्रदेशमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये देतात छोट्या राज्यामध्ये. आणि ही या ठिकाणची अवस्था आहे, असलेली योजना बंद करायची. तर या सर्व अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रातला कामगार जोपर्यंत जागा होणार नाही, या सरकारविरुद्ध संघर्ष करणार नाही, तोपर्यंत त्यांना काही न्याय मिळणार नाही. या सरकारला त्याची पर्वा नाही. हे साठ लाख कामगार जर त्यांच्या विरोधी जात आहेत असं त्यांच्या लक्षात आलं तरच मग झक मारत आपल्या मागण्या मान्य करतील अशी परिस्थिती आहे. त्यासाठी आपण बेमुदत उपोषण सुरू करतोय एकोणीस ऑगस्ट पासून. त्या एकोणीस ऑगस्टच्या आंदोलनामध्ये सर्व संघटनांच्या प्रतिनिधींनी, शक्य असेल त्या संघटना प्रतिनिधी, व्यक्तिगत कामगारांनी सुद्धा यावे, त्यांचा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी यावे, त्याची आम्ही नोंद घेऊ. सर्व संघटना तर असणारच आहेत, परंतु ज्यांची कामं झालेली नाहीत, शेकडो विधवा बायका आहेत की ज्यांना कसलाही लाभ मिळालेला नाही, त्यामुळं या विधवा महिला असतील, कामगार असतील, ज्यांची कामं झालेली नाही, ज्यांचा अर्ज फेटाळला गेलेला आहे, या सर्वांनी यावं असं आम्ही आप-, आपल्याला आव्हान करतोय. शेवटी मग तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार कोण खरे कामगार आहे ते सांगायला तयार नाही. अरे अगोदर खरे सांगा ना, मग बोगस कोण आहे बघू. जर तुमच्या अधिकाऱ्यांनी जर आम्हाला कायदेशीर कामगार म्हणून आमची नोंद केली असेल तर तुम्हाला आम्हाला बोगस म्हणायला लाज वाटली पाहिजे.
कशासाठी तुम्ही बोगस म्हणता? तुमच्या अधिकाऱ्यांना शिक्षा करा. ज्यांना आम्हाला कार्ड दिलेलं त्याला धरा, त्यांना आम्हाला मंजुरी दिलेली आहे, व्हेरिफिकेशन केलेलं आहे, आमचे अर्ज तपासलेले आहेत आणि आता तुम्ही अर्ज तपासून मिळाल्यावर बोगस म्हणता. हे असल्यामुळे, आणि एवढंच नाही तर आता हे जे तालुका सेंटर सुरू झालेले आहेत सुलभ कामगार केंद्राच्या ठिकाणी, दोनशे पस्तीस लोकांना त्यातल्या काम करणाऱ्या कामगारांना नोटिसा काढलेल्या आहेत, कारण त्यांनी स्वतःची कार्ड काढलेली आहेत. म्हणजे हे तालुका सेंटर कशासाठी काढलेत तर यांच्या सोयीसाठी काढलेले आहेत, यांची बोगसगिरी करण्यासाठी काढलेले आहेत, यांचं बोगसगिरी सगळी खपवण्यासाठी केलेली आहेत. आणि हे सगळं असल्यामुळे अत्यंत बेबंदशाही आहे, करोडो रुपयांचा गैरव्यवहार झालेला आहे, प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. हे सोशल ऑडिट करायला तयार नाही त्यासाठीच. तर त्यामुळे एकोणीस तारखेला आपण जास्तीत जास्त संख्येनं या दरम्यान ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्याच्या पातळीवर मेळावे असतील तर संघटित करा. तीन ऑगस्टला प्रचंड सहा हजारापेक्षा जास्त कामगार उपस्थित होते, त्या ठिकाणी पुण्यामध्ये प्रचंड मेळावा झाला. आता आठ तारखेला कोल्हापूरमध्ये मेळावा आहे, दहा तारखेला वर्ध्यामध्ये मेळावा आहे आणि एकोणीसशे तयारीसाठी आणखीन ज्या ठिकाणी मेळावे असतील ते मेळावे तुम्ही संघटित करा असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी. हे जे व्हॉट्सअप वर आणि आम्ही यूट्यूब चॅनलवर जो प्रचार करतोय, प्रसार करतोय, ते यूट्यूब चॅनलचे आतापर्यंतचे बारा लाख व्ह्यूज आहेत, बारा हजार सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही हे महत्त्वाचं यूट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, काय पैसे द्यायला लागत नाही. कंजूसपणा सबस्क्राईब करण्यासाठी करू नका, वाईट करा, त्याचा प्रसार करा, एवढी मी आपल्याला विनंती करतोय. मी शंकर पुजारी. जर काही शंका असेल तर जरूर फोन करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine three six sorry double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.